आज घालू लक्ष्मीला. हा, प्रत्येक गुरुवारी मी वाट बघते, पण वन के जी बाळ चारशे रुपये एक किलो.
खूप आहे. कितलं होतं?
साक्षीचं असं होतं की आल्यापासून थांब मला तुला बघू दे म्हणून बघ. <laughs> ती म्हणते तू वेगळी दिसतेस.
हो ना, तुझ्यामुळे आम्हाला सगळं एन्जॉय करायला मिळतंय छान. <laughs>
सांग पुरणपोळी पुरणपोळी सारखं तुझं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो जुना आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार होता ना तो मी केला होता. त्याचं छान व्हिडिओ शूट केलं, पण मला नंतर ना तो एडिट करून पोस्ट करायला झाला नाही. खूप वेळ गेल्यामुळं म्हटलं की जाऊ दे, हा व्हिडिओ पोस्ट करायला नको. पण बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की पूनम तू अमेरिकेत असताना मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करायचीस आणि भारतात आल्यानंतर केले नाहीस का? म्हणून म्हटलं उशीर झाला असला तरी हा व्हिडिओ अपलोड करावा, कारण शूटही केलं होतं आणि तुम्हा सर्वांना पाहायचासुद्धा होता. बऱ्याच लोकांचं असं असतं की पूनम ज्या त्या वेळेला जे ते व्हिडिओ पोस्ट करत जा, म्हणजे बघायला छान वाटतात. नंतर तू पोस्ट केलीस ना तो सण होऊन गेल्यानंतर पाहावंसं वाटत नाही. हो, तुम्ही जे म्हणता ते मला नक्कीच पटतं, पण काय करू, व्हिडिओ शूट करत असते, एडिट करून पोस्ट करायला होत नाहीत आणि त्यामुळं आजकाल मी व्हिडिओ शूट करणंसुद्धा बंद केलेलं आहे. पर्सनल काही कामात आम्ही बिझी आहोत. एकदा ह्या सगळ्या गोष्टीतून थोडासा फ्री टाईम मिळाल्यानंतर ट्राय करेन रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करण्याचे, किंवा आठवड्यातून एकदा तरी मी तुमच्यासाठी का असेना एखादा व्हिडिओ पोस्ट नक्कीच करेन. थंबनेल आणि टायटलवरून आयडिया आलीच असेल की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवारचा आहे. त्यामुळे तुम्ही डिसाईड करू शकता की हा व्हिडिओ बघायचा की नाही. त्यामुळे मी कधीही म्हणत नाही की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मीच माझं हंड्रेड पर्सेंट आपल्या या चॅनलला देऊ शकत नाही.
खाऊच्या पानाचा वेल दोन ठिकाणी आम्ही लावलाय, एक टेरेसवर लावलाय आणि खाली सुद्धा इथे. आणि आज पूजेसाठी आपल्याच गार्डनमधले खाऊच्या पानाची, म्हणजे खाऊच्या पानाचा विडा आपण ठेवत असतो ना, तर दोन पानं बास आहेत. ही आहेत ना छोटीवाली पानं आहेत आणि वर लावलेत ना खूप मोठी मोठी अशी पानं आलेत बघ.
हम्म.
चला, आणि छान असा फ्लावर लक्ष्मीला आपण हे घालू आज. आणि या साईडला आहे ना कळी आली बघ छान अशी जुईचं, त्याचंच आहे का हे?
जुईचं. हो.
हं. कळ्या आल्यात ना, क्लोजअप घे ना असं.
भरपूर आले. अजून ते मोठं झाल्यानंतर भरपूर येते त्याला.
हो ना, झाड असं भरतं.
हम्म.
तर चला एक फुल तर <laughs> मिळाले, विकत आणलेत मी. आपली जोपर्यंत झाडाला फुलं येत नाहीत ना, विकत आणून घालू. आपण वॉशिंग मशीन ना इथं बाहेर ठेवलंय आणि त्या बाजूला सुद्धा एक कपाट आहे, इथं डिशवॉशरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
घरातली बेसिक क्लीनअपची कामं आवरलेली आहेत आणि मी आता पितीये गरमागरम वाफाळलेला चहा. इथं पूजेची म्हणजे पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, म्हणजे पटकन पूजा होते एकदा सुरुवात केल्यानंतर. फुलं मी ना एक किलो आणत असते जेव्हा मार्केटमध्ये जाईल आणि बरेच दिवस मला ते जातात, फ्रीजमध्ये ठेवते. रोज चार फुलं देवाला वाहते. या पूजेसाठी ना पाच झाडांचे डहाळे लागतात, तर मी इथं ना आधीच ते आणून धुवून ठेवलेले आहेत.
ही पानं म्हणाल तर आपल्याच गार्डनमधील आत्ताच मी तोडून आणले होते. आणि इथं दिसेल चिकूचा हा डहाळा आहे. आपल्या टेरेसवर ना भलं मोठं छान असं चिकूचं झाड आलंय. आत्ताच मावशीसुद्धा आलेल्या आहेत, त्या भांडी घासतील आणि त्या वेळेत मी साईडला पूजासुद्धा आवरून घेते. पूजेसाठी मी वस्त्रमाळा करते आहे आणि घरीच बनवत असते. असे पॅकेट ना बाहेरसुद्धा मिळतात, पण घरी एकदा कापूस आणला ना वेगवेगळ्या गोष्टींसाठी लागत असतो, त्यामुळे अशा ह्या वस्त्रमाळा आम्ही त्याला पवतं म्हणतो, ते मी घरीच बनवते. बऱ्याच अशा गोष्टी बाहेर विकत मिळत असल्या तरी स्वतःच्या हाताने ह्या सगळ्या गोष्टी करण्यात एक वेगळाच आनंद मिळतो, पूजा केल्याचं एक समाधान मिळतं. मला देवासाठी एक छोटासा हारसुद्धा बनवायचा आहे. हार बनवता बनवता आजीची एक गोष्ट आठवली. पूर्वी ना मुली बघण्याचा कार्यक्रम असायचा ना, तेव्हा मुलीला सुई धागा ओवायला सांगायचे. ती बऱ्याच गोष्टी आम्हाला सांगायची, त्यामधली ही एक. आणि त्यावरून कळायचं की त्या मुलीचे डोळे व्यवस्थित आहेत का, डोळे म्हणजे तिला दिसतं का प्रॉपर. आजकाल छान क्लिनिक वगैरे झालेले आहेत, पावलोपावली आपल्याला डॉक्टर वगैरे मिळतात, पण पूर्वी अशी व्यवस्था नसायची. माझ्या आजीचं लग्न म्हणाल ती आठ वर्षाची होती तेव्हा झालं होतं आणि तिच्याकडून भरपूर छान छान गोष्टी आम्हाला ऐकायला मिळायच्या. असं आता मी ना सुईमध्ये धागा ओवलेला आहे आणि तो प्रॉपर गेला, म्हणजे माझे डोळेसुद्धा अजून <laughs> व्यवस्थित आहे. असं वर्षातून एकदा मी आय डॉक्टरकडे जात असते, डेंटिस्टकडे वगैरे जात असते, मुलांचंसुद्धा चेकअप करत असतो आणि आमचंसुद्धा. तर ह्या सुविधा आत्ता उपलब्ध आहेत, पूर्वी मात्र अशा गोष्टी नसायच्या. त्यामुळे मला असंच म्हणजे एक गोष्ट आठवली. मला ना खूप साऱ्या कमेंट्स येत असतात की पूनम, तू हे जे होम डेकोरचं साहित्य घेतलेलं आहेस ना ते कुठून घेतलं आणि त्याची प्राईज काय आहे. तर मी हे अमेझॉनवरून घेतलेलं आहे आणि अगदी दोनशे रुपयांपासून दीड दोन हजार रुपयांपर्यंत खूप छान छान सेट आपल्या बजेटमध्ये मिळतात. फक्त होम डेकोर उरली म्हणून टाईप करा. खूप छान आणि व्हरायटीमध्ये अशा घर सजावटीच्या गोष्टी आपल्याला दिसतात. मी नेहमी एक गोष्ट ठरवते, मला ही घ्यायची आहे, पण तिथे इतकी व्हरायटी असते ना, मी वेगळंच काहीतरी घेते. आणखीन एक दोन गोष्टी मला हव्या आहेत घर सजावटीच्या, पण मी त्या निवांत घेईन आणि जेव्हा घेईन तेव्हा नक्कीच दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करेन. घरी एखादं फंक्शन असेल किंवा सणावाराच्या निमित्तानं मी घर सजवत असते आणि आलटून पालटून ह्या सगळ्या गोष्टी मी वापरते आणि फंक्शन झाल्यानंतर पुन्हा क्लीन करून अशा कार्टनमध्ये बॉक्समध्ये मी भरून ठेवते. छान राहतात आणि खराबसुद्धा होत नाहीत. पूजा झाली आणि माझ्यासाठी खिचडी बनवतीये. आज उपवास आहे. पूर्वा आणि तिचा डॅडा नाही आहे, नाहीतर त्यांनाही खिचडी फार आवडते. असं पूर्वासाठी थोडीशी खिचडी मी ठेवणारच आहे.
इथं म्हणाल तर हरभरा डाळ उकडत घातलेली आहे आणि आज मी करणार आहे पुरणपोळ्या.
डाळ शिजायला वेळ लागतो, त्यानंतर थंड होऊन पुरणसुद्धा बनवायचं आहे, बटाटेसुद्धा उकडून थंड व्हायला थोडासा वेळ लागतो. ह्या दोन्ही गोष्टी साईड बाय साईड होतील तोपर्यंत मी खिचडी खाऊन घेते. बघता बघता असेच एक वाजले आणि सगळा स्वयंपाक करेपर्यंत वेळ होईल, मुलं सुद्धा शाळेतून येतील. तर चला पटापट मी कामं करतीये.
तर या प्लेटमध्ये माझ्यासाठी थोडी खिचडी घेतलेली आहे. कधी कधी मी दूध केळसुद्धा खात असते. आणि या वाटीत म्हणाल तर देवासाठी, मी नेहमी म्हणते घरी जे काही बनतं ना थोडंफार मी देवासाठी नैवेद्य म्हणून दाखवत असते. थोडाफार आराम केला आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते आहे. इथं म्हणाल तर भजीचं बॅटर बनवते आहे. याच्यामध्ये ओवा, हळद, मीठ, थोडंसं लाल तिखट पावडर घातलेली आहे चवीनुसार आणि करायच्या आधी थोडासा सोडा घालेन. याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली नाही आहे, मुलांना आवडत नाही, खाताना दाताखाली येते आणि खूप तिखट लागतं. त्यामुळं कधीकधी ना थोडेसे चेंजेस म्हणून मी त्यांच्या आवडीप्रमाणे एखादी गोष्ट बनवत असते. भजीचं बॅटर रेडी झालं आहे. एका साईडला तेलसुद्धा गरम झालेलं आहे. याच तेलामध्ये दोन तीन गोष्टी मी करणार आहे. पहिला म्हणाल तर पापड तळून घेते, कारण भजी आधी तळले असते ना तर भजीमधला जो मसाला असतो ना, तिखट पावडर वगैरे आपण घातलेली असते, तो तेलामध्ये उतरतो. त्यामुळे पापड आधी तळेन आणि याच तेलामध्ये भजी. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे म्हटल्यानंतर कुरड्या पापड्या आल्याच नाही का. आणि जेव्हा जेव्हा माझ्या घरी पूजा असते ना तेव्हा मी पंचपक्वान करत असते. मागचे चारही गुरुवार म्हणाल तर मी खूप छान स्वयंपाक केला होता. प्रत्येक वेळेला एक वेगळी स्वीट डिश बनवली होती. आज शेवटचा गुरुवार असल्यामुळं म्हटलं पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. आता याच गरम तेलात मी भजी तळतीये. आत्ता रिसेंटलीच मी ना एक यूट्यूब शॉर्ट बनवला होता, त्याच्यामध्ये मी ना वांग्याचे भजी तळले होते. कमेंट आली होती, जेव्हा बघेल तेव्हा पूनमची भजी ना खूप छोटी आणि चपटी असते. तर असं काही नाही आहे, आजचे भजी वेगळे आहेत, तर हे गोल गोल छान मोठे होतील. वांग्याचे भजी असतील किंवा बटाट्याचे भजी असतील ना ते थोडेसे चपटेच होतात. रेग्युलर भजी मात्र असे छान होतात. मला हे चपटे वाटत नाही आहेत, पण कमेंट आली होती म्हणून म्हणाले. आणि मला म्हणाल तर खूप मोठे मोठे वड्यासारखे भजी आवडत नाहीत, असे छोटे छोटे किंवा मीडियम साईजचे भजे छान वाटतात ताटात वाढायला सुद्धा आणि खायला सुद्धा. कुरड्या पापड्या तळून झालेल्या आहेत, त्याचबरोबर भजीसुद्धा मी त्याच तेलात तळून घेतलेली आहे. आता कढईत म्हणाल तर जे तेल आहे ते खूप जास्त आहे, तर ते मी एका छोट्या भांड्यात काढेन आणि त्यामध्ये थोडंसं तेल ठेवेन आणि याच्यामध्ये बटाट्याची भाजी फोडणी टाकेन. म्हणजे एकाच कढईत ना भरपूर आपल्या गोष्टी होऊन जातील, भांडीसुद्धा जास्त पडणार नाहीत आणि आपलं कामही वाचेल. तसं म्हणाल तर भांड्याला मावशी आहेतच, पण त्यांना खूप भांडी नको, भांडी बघून <laughs> त्या दुसऱ्या दिवशी येणारच नाहीत आपली भांडी घासायला. असो, पूर्वा शाळेतून आलेली आहे आणि स्नॅक्स म्हणाल तर आल्यानंतर ते फ्रूट्स वगैरे खातात. इथं म्हणाल तर फ्रेश अशी स्ट्रॉबेरी, आता ना मस्त असा स्ट्रॉबेरीचा सीझन सुरू आहे आणि त्या त्या सीझनमधले फ्रूट्स असतात ना, चवीलाही असतात आणि फ्रेशही मिळतात. तर मी ना दोन आठवड्यातून एकदा का असे ना अशी किलोभर स्ट्रॉबेरी आणते आणि पूर्वा भरपूर मनसोक्त खाते आणि त्याचे ना वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवते. तिचं आवर्जून होतं की मला स्ट्रॉबेरी जामसुद्धा बनवायचा आहे.
खूप आहे. वन के जी बाळ.
कितलं होतं?
चारशे रुपये एक किलो. वॉश करून का.
मुलं शाळेतून आलीत आणि त्यांना थोडंसं खाऊ दिलं, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड केला आणि आत्ता पुन्हा माझा स्वयंपाक कंटिन्यू करते. बटाट्याची भाजी फोडणी टाकलेली आहे. फ्रेश हिरवे मटारसुद्धा आणले होते आणि बटाट्याच्या भाजीत घातले की खूप छान लागतात नाही का. नेहमीच असतात असं नाही, पण जेव्हा मिळतात तेव्हा मात्र मी प्रत्येक भाजीत थोडेफार मुठभर मटार घालतेच. बटाट्याचे असेल, वांग्याचे असेल किंवा इतर आणि कोणतीही. कधी मी उपमा केला ना त्यातसुद्धा मटार घालते. आणि आता भरपूर कोथिंबीर मी ह्यामध्ये घातलेली आहे भाजीमध्ये. प्रत्येक भाजीत कोथिंबीरसुद्धा मला आवडते. अगदी दहा रुपये वीस रुपयाला गड्डी येते आणि कोथिंबीरमुळं त्या पदार्थाचा स्वाद तर वाढतोच, पण दिसायलासुद्धा छान दिसते. असं म्हणतात की आधी जो पदार्थ आहे ना तो आपण डोळ्यांनी खातो आणि मग तोंडांनी. असो, आता मी ग्रीन टी करून पिते आणि मग पुढच्या स्वयंपाकाला लागते. इथं पुरण मी आधीच बनवून ठेवलेलं आहे. कणिकसुद्धा बराच वेळ झाला मी भिजवून ठेवली आहे, म्हणजे छान मळून ठेवली आहे. सॉफ्ट झाली की पोळ्या खूप छान येतात. इथं दूध तापवलेलं आहे आणि इकडं तिकडं लक्ष विचलित झालं की दूध उतू जातं, म्हणून त्यावर पळी ठेवली आहे, म्हणजे दूध उतू जाणार नाही. त्यानंतर गॅस क्लीन करायला मला फार कंटाळा येतो. आजचं पुरण म्हणाल तर थोडंसं डार्क कलरमध्ये तुम्हाला दिसेल, कारण जो मी गूळ वापरला आहे ना तो डार्क कलरमध्ये होता. असं म्हणतात की जेवढा डार्क गूळ तेवढा तो चांगला असतो. चला तर मी पटापट पुरणपोळ्या करून घेते आणि मला फोडणीसुद्धा टाकायची आहे पुरणाच्या आमटीला. त्याच्यानंतर फ्रेश व्हायचं आहे, साडी नेसायची आहे, देवाला अगरबत्ती करायची आहे, भरपूर काम आहे अजून.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि छान अशी मी पूजा केलेली आहे. सकाळपासून म्हणाल तर धावपळीचा दिवस नेहमीप्रमाणे. स्वयंपाक म्हणाल तर पंचपक्वान. जेव्हा जेव्हा आपल्या घरी पूजा असते, सणवार असतं, तेव्हा मला असं वाटतं की काही ना काही गोडधोड असावा आणि छान छान स्वयंपाक व्हावा. देवसुद्धा खुश, त्याबरोबर घरातली मंडळीसुद्धा खुश, कारण त्यांनाही म्हणजे असा स्वयंपाक केला की खुश असतात, त्यांना आवडतं नाही का. असो, अशा कमेंट आल्या होत्या की पूनम मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि तू मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत नाहीस का? तर हो, मी अगदी लहानपणापासून मार्गशीर्ष महिन्यातले सगळे गुरुवार करते. आजी होती ना, सगळ्यांकडून करून घ्यायची. लहानपणी पूजेचं महत्त्व माहीत नव्हतं, पण आम्ही काय करायचो, खिचडी मिळायची, केळी मिळायची, दूध वगैरे असायचं म्हणून करायचो. हळूहळू ती सवय लागत गेली आणि तेव्हापासून आतापर्यंत अगदी अमेरिकेत असताना सुद्धा मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत होते. मागचे चारही गुरुवार मी केलेत, पण व्हिडिओ केलेला नव्हता. म्हटलं शेवटचा गुरुवार आहे, तुम्ही सगळे विचारत सुद्धा होता, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ मात्र नक्कीच करावा. माझ्या दोन मैत्रिणी सुद्धा येत आहेत आणि आज शेवटचा गुरुवार असल्यामुळं त्यांना म्हटलं की या तुम्हीही पूजेला या आणि जेवायला सुद्धा. माझी मैत्रीण साक्षी म्हणाल तर पहिल्या गुरुवारी सुद्धा ती अचानक आली होती आणि ती एकदम खुश झाली पूजा वगैरे बघून आणि हट्ट केला लहान मुलांसारखा की मला आज पुस्तक वाचायचं आहे. पूजा झाली होती आणि मी पुस्तक वाचणार होते, पण तिचा उत्साह बघून मला वाटलं की नाही, ती आपल्या घरी आलेली आहे ना, पहिलं पुस्तक ती वाचावी. आणि तेव्हापासून आतापर्यंत ती येते. आज तर मी सगळ्यांना सांगितलंय, म्हणजे माझ्या ज्या दोन मैत्रिणी आहेत ना, साड्या नेसून छान सुंदर आवरून या, आपण व्हिडिओ करू, पूजा करू आणि नेहमीप्रमाणे गप्पा टप्पा सुद्धा. चला तर पूजा मी केलेली आहे ती पटकन दाखवते. साक्षी कुठे आहे?
ती येत आहे मागून.
मला वाटलं तुम्ही दोघे एकत्र येताय.
मी तिला कॉल केला, ती म्हणे मी दिव्याकडे आणि डायरेक्ट तिकडून येईल.
ओ, आवरून गेली का साडी नेसून?
हां, छान हसतेस.
बरं बरं, चला दिव्या तर आलेली आहे, पण मॅचिंग झाले ऑलमोस्ट.
हो.
चल बस बस, माझं एक दोन काम आहे ते करते. चला दिव्या सुद्धा छान आवरून आलेली आहे आणि आता आम्ही वाट बघतोय साक्षीची. थोड्याच वेळात येईल ना? कॉल केला होतास ना तू?
हम्म, येईल ती पाच हो पाच दहा मिनिटात येईल.
चला ती पाच दहा मिनिटात आली ना मग पूजेला सुरुवात करू. आणि अगरबत्ती लावली आहे ना, एकदम
सुवास एकदम छान दरवळतोय सगळीकडे, एकदम प्रसन्न वाटतंय. रिसेंटली मला ना खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत यूट्यूबवर सुद्धा आणि इंस्टाग्राम पेजवर सुद्धा की पूनम तुझ्याशी आम्हाला मैत्री करायला खूप आवडेल म्हणून. अशा जेव्हा कमेंट्स वाचते ना खूप भारी वाटतं.
कुठे गेली होती?
प्रसाद घ्यायलाच. माझा प्रसाद आहे हा तिकडे साईडला कुठे.
चला तर दोघी रेडी आहेत. आम्ही आता पुस्तक वाचन करतो आणि त्याच्यानंतर भेट. स्वयंपाक रेडी आहे आणि आता नैवेद्याचं ताट भरतीये. गोडामध्ये म्हणाला, हा गोडामध्ये बनवलेली आहे पुरणपोळी आणि सगळ्यांची आवडती अगदी पुरणाची झणझणीत छान आमटी, आम्ही अळवण्याची आमटी म्हणतो.
पोळी.
त्याच्यानंतर पापड भजी आणि पुरणपोळी असली की माझ्याकडे नेहमी असते बटाट्याची भाजी. दूध तर हवंच नाही का पुरणपोळी बरोबर, आणि पुरणाच्या आमटी बरोबर खाण्यासाठी असा हा भात. तर आजचा माझा स्वयंपाक हा असा आहे. तर आत्ताच आमची छान पूजा झाली. जेवायला बसायच्या आधी ना फोटो काढतोय आम्ही. पूर्वाला म्हटलं एक फोटो काढ आमचा. आणि साक्षीचं असं होतं की आल्यापासून थांब मला तुला बघू दे म्हणून. बघ आपणच घेतलेली साडी आहे. <laughs> ती म्हणते तू वेगळी दिसतेस. अगं मी नाकातलं पण चेंज केलंय.
हो, हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल असते आधीमध्ये, पण तिला आज मी वेगळी वाटते, माहित नाही का. चला आता तुम्ही दोघी छान बसून जेवा, मी तुम्हाला वाढते.
कुरडे तळावं लागले. पुरणपोळी खायला भेटते बसून.
दिसते पण तशी छान आवरली की. आम्ही दिव्याला चिडवतोय नवी नवरी म्हणून, इतकं छान आवरते ती आणि छान दिसती पण.
कामच नाही पडत साडी घालायचं, फक्त लग्नात घालते बस आणि दिवाळीत.
आपल्या घरी लक्ष्मी आल्या आज. सुरू. चला जेवा आणि कसं झालंय सांगा.
हम्म, खूप मस्त झालं.
खा तरी आधी.
छान पुरणपोळी.
खाल्लं.
तू साक्षी सांग, पुरणपोळी पुरणपोळी सारखं तुझं कशी असू दे, फक्त पुरणपोळी झाली की झाली.
हो, <laughs> छान झाली.
हा
गुळाची आहे ना, छान लागते गुळाची.
गुळाची आहे ना अजून, छान आहे.
हा गुळाची केली. ॲक्च्युली कधी मी साखर आणि गुळ अर्धा अर्धा घालून करते आणि कधी कधी गुळाची.
मला पण नाही नीट लागत. तुझ्या इथं असेल तरी मी घेत असेल.
बेज वाटतं, बेज.
नाही, बेज असा येईल मधातला.
बेज कलर.
हो का?
थोडा क्रीमिश.
मी काय म्हणत होते, हा आहे ना, हा ह्याच्या
हा,
हा बेज.
मधला आहे ना, हा सोफाचा कलर असताना
हा, तो चांगला असता.
हा, हे ग्रे.
आणखीन छान वाटला असता. मार्गशीर्ष महिन्यातला आमचा शेवटचा गुरुवार एकदम छान झाला. त्या गप्पा टप्पा झाल्या, मजा आली ओव्हरऑल. आणि चला आता त्या सुद्धा थोड्या वेळात निघतील. बघता बघता दहा कधी वाजले कळालंच नाही. मुलांची उद्या शाळा आहे, ते जेवण करून झोपले सुद्धा. आणि आता म्हणाल तर थोडा वेळ अजून पाच दहा मिनिटं आम्ही स्पेंड करतो आणि त्या निघतील.
ते सण एन्जॉय करता येते, मजा
हा, मजा आली, छान मजा आली.
हो.
येते.
<chuckles>
मार्गशीर्ष महिन्यातले उपवास
हा
हा.
पण छान मजा आली.
हो.
खूप साक्षीने एन्जॉय केले. म्हणजे ती ती म्हणजे आता चार गुरुवार ती आली होती, छान जेवण वगैरे करून आम्ही गप्पा मारत वॉक करत तिला सोडायला.
मला खूप छान वाटतं.
हां, मधला. हां. हं.
Thank you आल्याबद्दल.
हो ना, तुझ्यामुळे आम्हाला सगळं एन्जॉय करायला मिळतंय छान. <laughs>
साक्षीचं मगापासून आहे, आल्यापासून की पूनम आल्यापासून ना सगळे सण एन्जॉय करायला मिळत आहेत आणि तिला छान छान साड्या आणि ड्रेस घालायला मिळतात ना, त्याच्यासाठी ती खुश आहे ऍक्च्युली. आणि हिला तर सगळे नवीन ड्रेस <laughs> बाहेर निघायला मिळते.
आणि बाहेर निघायला मिळते.
हो, मेन म्हणजे बाहेर निघायला मिळतं.
छान मजा आली.
आता आम्ही ह्यांना सोडायला जाणार होतो. नॉर्मली काय होतं, साक्षी दर गुरुवारी यायची तेव्हा आम्ही तिला सोडायला जायचो, जेवण करून वॉकचं. आज तिला अजिबात गाडीतनं सोडायचं नाहीये, गाडी आहे, दोघींना सांगितलं सोडून येऊ पटकन, पण त्यांचं आहे की एवढं जेवण झालंय पायी पायीच जायचंय त्यांना.
पायी पायी जातो. <laughs>
तर ठीक आहे, आता जावा, पलीकडेच राहता, अगदी पाच मिनिटात पोहोचतील. सावकाश जावा, पोहोचले की रिंग करा.
हो, हो. चल. Good night.
Good night, thank you, bye bye.
Thank you.
दहा वाजून गेले, असं दहा वाजून गेले म्हटलं.
ओके.
आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.